धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा संपन्न होतीये. याच सभेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. मात्र ही तयारी सुरू असताना सभास्थळापासून काही अंतरावर असलेल्या एका गरीब महिलेची झोपडी जाळण्यात आल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. ही महिला आदिवासी समाजाची असल्याचं बोललं जात असून संपूर्ण जगामध्ये जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला गेला असताना धुळ्यातील साक्री तालुक्यामध्ये घडलेल्या या प्रकारामुळे संताप व्यक्त केला जातोय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, साक्री. धुळ्यातील वरखेडी फाट्याजवळ लुटमार करणाऱ्या टोळीला आझादनगर पोलिसांनी बेड्या ठोकत सहा दुचाकी, पाच मोबाईल असा एकूण दोन लाख पाच हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी एका अल्पवयीनासह तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास पोलीस करतायत. सागर रंगराव कोळी, रोहित अरुण पाटील, रमेश छोटू ठाकरे आणि एक अल्पवयीन अशा चार जणांविरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तारीख को रात्रि एक घटना घटी है आज़ाद नगर पुलिस स्टेशन के अंडर पारोला चौकली में. एक हमारा व्यक्ति जा रहा था, तो फिर उसमें चार लोग आके उसके ऊपर चाकू वगैरह दिखा के उससे उसका मोबाइल फ़ोन और कुछ कैश छीना गया था. तो उस दिन हमको इमीडिएटली उसने इन्फॉर्मेशन दिया था, तो उसने कैसे हुआ था, क्या क्या हुआ था और जो आदमी है उसकी भी हमको उल्लेख दिया था. फिर हमने डी बी स्टाफ उसको ढूंढने के लग गया था. फिर दो दिन के बाद पाँच तारीख रात्रि एक देवपुर में भी सेम घटना हुई है. तो उसमें भी एक जो कंप्लेनेंट है उसके एक बाइक छीना गया था, उसके साथ उसके पास एक जो मोबाइल फ़ोन से वो भी छीना गया था और कैश छीना गया था. तो आज़ाद नगर पुलिस स्टेशन के डी बी टीम ने आ, वो कंप्लेनेंट ने जो बताया था उसकी बेसिस पे आरोपी लेके आया, उसको इंटरोगेट किया. फिर उससे हमको कबूली मिल गया है कि उसने ऐसे देवपुर और आज़ाद नगर का दोनों घटना उसी लोगों ने किया है. वो जो गैंग है चार लोगों का, उसी लोगों ने किया है. तो वो लोगों को इंटरा इंट्रोगेट करने के बाद हमको अभी छः मोटरसाइकिल मिली है आणि छः मोबाइल्स मिली है. तो उसमें देवपुर और आज़ाद नगर का ही नहीं, एक सोनगिर का भी गुना हमको डिटेक्ट हो गया है इसमें। एंड एक मोटरसाइकिल हमारा सिटी का मोटरसाइकिल जो उसमें चोरी किया गया है वो भी हमने रिकवर किया है। तो ऐसे हमारा पूरा छः मोटरसाइकिल यानी छः मोबाइल फ़ोन हमने रिकवर किया है एंड चार लोगों को हमने अरेस्ट किया है। उसमें तीन लोग मेजर है, एक माइनर है। तो वो जो विधि संघर्ष बालक है उसको हमने रिमांड होम में रखा है एंड तीन लोगों को हमने पी सी आर लिया है। एंड अभी और प्रयत्न कर रहे हैं कि इसमें इसने गैंग ने और कुछ किया है क्या, तो वो उसमें उस डायरेक्शन में हमारा तपास चालू है। तो ये पूरा कार्रवाई के लिए आ, मैं आज़ाद नगर डी बी स्टाफ आणि आज़ाद नगर पी आई साहब उसको बहुत अभिनंदन करता हूँ। धन्यवाद।
दरम्यान या आरोपींनी आणखी कुठे लुटमार केली आहे का याचा तपास देखील आझादनगर पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक समाधान सुरवाडे, पोलीस नाईक गौतम सपकाळे, पोलीस हवालदार योगेश शिरसाट यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांना पीक विमा.
शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा आणि मैत्रीच्या ठेवीदारांना न्याय मिळवण्यासाठी क्युमाइन क्लब या ठिकाणी नागरिकांकडून ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. राज्यभरातील शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळतो, मग धुळ्यामध्ये का नाही, असा संतप्त सवाल यावेळी ईश्वर पाटील यांनी उपस्थित केलाय. दोन प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं असल्याची यावेळी माहिती देण्यात आली.
ईश्वर उगा पाटील, धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे. आमच्या धुळे शहराच्या लगत, धुळे जिल्ह्याच्या लगत शिंदखेडा, अमळनेर, चाळीसगाव तालुक्यांना शेतकऱ्यांना पीक विमा भेटतो. फक्त धुळे जिल्ह्यातील शिरपूर, धुळे तालुका आणि साक्री तालुका शेतकऱ्यांना पीक विमा भेटत नाही. शासनाने खूप मोठी जाहिरात सुरू आहे पीक विमा काढण्यासाठी, पण प्रत्यक्षात शासन शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा देत नाही. आणि शासन एकीकडे आपले राज्याचे उपमुख्यमंत्रीपासून तर मुख्यमंत्री मोठमोठे मेळावा घेतात की लाडली बहीण असो, कुठलं गुलाबी वादळ असो, आता गुलाबी वादळची चर्चा सुरू आहे. पण आम्ही मायबाप सरकारला विनंती करतो की आमचे जे हक्काचे पीक विमाचे पैसे आहेत तेवढे शासनाने द्यावेत आणि आमचे उर्वरित तीन तालुक्यांना न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
दरम्यान या आंदोलनाप्रसंगी राजेंद्र देवरे, ईश्वर पाटील, गुलाबराव पाटील, अमृत पाटील, सुभाष शिरसाट, मनीष केले यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शेतकरी अनुदान, शेतकरी अनुदान.
ठिबक आणि तुषार सिंचनचे दोन वर्षांचं थकीत अनुदान त्वरित देण्यात यावं, पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, सोयाबीन कापूस पिकाचं दोन हजार तेवीस वर्षातील शासनानं घोषित केलेलं अनुदान तात्काळ देण्यात यावं यांसह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज धुळे शहर परिसरातून क्रांती दिनाचं औचित्य साधत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी लहू भरत पाटील, कंचनपूर माझं गाव. मी एक शेतकरी आहे आणि आज आपण इथं धुळे येथे जिल्हा स्तरावर जमलो आहोत. आज जो शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीने जनसंघर्ष आक्रोश मोर्चा जो काढला आहे, मोर्चा काढण्याचं एक हे आहे की जे शेतकरीवर जो शेतकरी घेतली, कारण की शेतकऱ्यावर सरकारने शासनाने शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती, मागेल त्याला ठिबक, आणि त्या अंग अनुषंगाने शेतकऱ्यांनी ठिबकी केलंय. पण अशी परिस्थिती झाली, दोन वर्षापासून शेतकऱ्यांना अनुदान मिळालेलं नाही ठिबकचं. ठिबकचं असेल तसेच सरसकट पीक आपलं काय म्हणतात कर्जमाफी मिळाली नाहीये. म्हणून इथं आपण आज शेतकरी सर्व जिल्ह्याचे शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर असेल, सर्वच तालुक्यातले सर्व इथं जमलेलं आहेत. आणि शासनाला एक विनंती आहे, सरसकट कर्जमाफी द्यावी, तसेच ठिबकचं अनुदान, कारण की शेतकरी एवढा अडचणीत आहे. शेतकऱ्याने सावकाराकडून कर्ज असेल, बँकेचं कर्ज असेल, असं सर्व कर्ज घेऊन ते ठिबक केलेलं आहे. म्हणून शासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने ठिबकचं असेल पीक कर्ज सरसकट शेतकऱ्यांना एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी निवेदन देखील देण्यात आलं. दरम्यान या मोर्चाप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
सर्वसामान्य नागरिकांपासून ते उद्योगपतींपर्यंत जीवनात एकदा तरी कर्जाची आवश्यकता भासते. कर्ज काढण्यासाठी क्रेडिट स्कोअर चांगला असणं आवश्यक आहे. क्रेडिट स्कोअर खराब असला की अनेक बँका कर्जासाठी नकार देतात. यामुळे क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी आणि त्यातील अडचणी सोडवण्यासाठी समाधान क्रेडिट कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना झाली आहे, अशी माहिती समाधान क्रेडिट कंपनीचे केदार पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी कंपनीबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
Founder and C E O credit Samadhan. Credit Samadhan म्हणजे काय? आजकालच्या जगामध्ये जो काही खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, जगामध्ये म्हणण्यापेक्षा भारतामध्ये सहा कोटी शेतकरी हे वंचित आहे लोनपासून, कारण त्यांच्या सिबिलमध्ये क्रेडिट रिपोर्टमध्ये ओ टी एस नावाचा एरर आहे. साधारणतः पावणे चार कोटी महाराष्ट्रात असे लोक आहेत की ज्यांच्या क्रेडिट रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे आणि लोन मिळण्यास त्रास होतोय. तर याचं सोल्युशन म्हणून आपण आत्ता क्रेडिट समाधान असं एक सुरू केलेलं आहे की ज्या माध्यमातून लोकांचे क्रेडिट रिपोर्ट ॲनालिसिस करून ते रिपेअरिंग का करण्याचं काम क्रेडिट समाधान केंद्राच्या माध्यमातून होणार आहे. आपण आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीनशे क्रेडिट समाधान केंद्र नियुक्त केले. तिथे तुम्ही तुमचं क्रेडिट रिपोर्ट तपासू शकतात व तुमचा क्रेडिट रिपोर्टमध्ये जो काही एरर आहे तो तुम्ही सॉल्व्ह करून पुढे लोन मिळण्यासाठी इलिजिबल होऊ शकतात. साधारणतः मा पूर्ण भारतामध्ये पस्तीस लाख हाऊसिंग लोन नाकारले जातात क्रेडिट स्कोअरमुळे. त्याच्यानंतर एकतीस टक्के कार लोन नाकारले जातात क्रेडिट रिपोर्टमुळे. एज्युकेशन लोनसुद्धा नाकारले जातात ते फक्त क्रेडिट रिपोर्टमुळे. तर याचं सगळं समाधान म्हणून आपण क्रेडिट समाधान असं एक सुरू केलेलं आहे, ज्या माध्यमातून लोकांनी आपलं क्रेडिट रिपोर्ट सुधारावा आणि त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते सॉल्व्ह करून घ्यावे, मी अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि अधिक माहितीसाठी क्रेडिट समाधान डॉट कॉमवर जाऊन तुम्ही आमच्या वेबस्थळाला माहिती घेऊ शकतात किंवा ऑफिसशी पण संपर्क साधू शकतात किंवा आमच्या क्रेडिट समाधान केंद्रामध्ये जाऊन संपूर्ण माहिती घेऊ शकतात. धन्यवाद. होणार आहे की तुम्ही लोक आपले क्रेडिट रिपोर्ट अपडेट करून घेऊन स्कोअर वाढवू शकतात आणि लोन मिळण्यासाठी तुम्हाला एकदम सुखकर तुमचा मार्ग मोकळा होऊन जाऊ शकतो. आणि क्रेडिट समाधान ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ते घेऊ शकतात आणि लोकांची मदतही करू शकतात आणि उत्पन्न पण घेऊ वाढवू शकतात. कारण आजपर्यंत भारतामध्ये फक्त सहाच कंपन्या अशा आहेत की ज्या क्रेडिट रिपोर्टवर काम करतात. ते प्रोफेशनली म्हणतो मी, बाकी अशा छोटे मोठे ॲप्स भरपूर आहेत, पण प्रोफेशनली अधिकृतरित्या फक्त सहाच कंपन्या, त्यातली आपली एक कंपनी ती पण धुळ्याची. धन्यवाद.
एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून क्रेडिट समाधान केंद्रातून सेवा देणं सुरू झालंय. गेल्या सात महिन्यांमध्ये धुळ्यासह संपूर्ण महाराष्ट्रात तीनशे पेक्षा अधिक फ्रँचायझी देऊन स्वतःच्या पायावर उभं करत अनेक रोजगार उपलब्ध करून दिलेत. भारतामध्ये क्रेडिट स्कोअर दुरुस्त करून देणाऱ्या सात कंपन्या असून त्यातील एक कंपनी म्हणजे समाधान क्रेडिट कंपनी.
ही कंपनी धुळ्यातील असल्याचा अभिमान आहे, अशी माहिती यावेळी पाठक यांनी पत्रकार परिषदेत दिली. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील नेर येथील तत्कालीन प्रकल्प अधिकारी बिरारी यांनी बदली होण्याअगोदर जाणीवपूर्वक तालुक्यातील अंगणवाड्यांमध्ये शासनामार्फत ठेकेदाराला कोरडा शिधा देण्यास प्रारंभ दिला. परिणामी ठेकेदाराकडून निकृष्ट दर्जाचा शिधा वितरित केला जात असल्यानं यामुळे लहान बालकाच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याचीच दखल घेत प्रशासनानं तातडीनं अंगणवाड्यांचे बंद केलेले बचत गट पूर्ववत करून आहाराची जबाबदारी पुन्हा बचत गटांवर सोपवावी, अशी मागणी धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी महिला सेलच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
महिला काँग्रेसकडनं आदरणीय आमदार कुणाल बाबा यांच्या आदेशा यांच्या आदेशानुसार आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो. हे जे अन्न आहे बा अंगणवाडीच्या मुलांना, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं येतं आणि त्यांनी तो ठेकेदारला दिलेला आहे, ठेका ठेकेदारला दिलेला आहे, तर ते बचत गटांना कॉन्ट्रॅक्ट, तर ते बचत गटांना देण्यात यावं आणि हे अन्न शिजवून देण्यात यावं मुलांना. याच्यामुळे लहान मुलांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. हे अन्न अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे तिच्यात आळ्या, धनूर वगैरे असं खूप असतं. हां, उंदीर पण निघतात, खूप घाण असते. म्हणून हे अन्न बचत गटांना देण्यात यावं, बचत गटांना त्याच्यामुळे कामही मिळेल. आणि
या संदर्भात एक मिनिट, एक मिनिट.
अशा हां.
आता बोल.
अशा संदर्भाची मागणी करण्यात करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणे द्यायला आलो आहोत. सगळ्या महिला काँग्रेस कमिटीतर्फे निवेदन द्यायला. महिला काँग्रेस तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
अनेकदा तक्रार करूनही कोणत्याही अधिकाऱ्यानं याकडे लक्ष देऊन उपाययोजना केली नसल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी तातडीनं कार्यवाही करून बंद पडलेल्या अंगणवाड्यांचे बचत गट पुन्हा करणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.